श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला 750 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. त्रिपुरारीच्या वाती तुम्ही घरी तयार करू शकता किंवा बाहेरून विकतही आणू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, तसेच त्रिपुरारी वाती आपल्याला घरी कशा तयार करायच्या या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत आपण देवदिवाळी साजरी करत असतो. तर त्रिपुरारी पौर्णिमेचा प्रारंभ हा 4 नोव्हेंबरला वार मंगळवार या दिवशी रात्री 10:30 नंतर ते 5 नोव्हेंबरला बुधवारी सायंकाळी 6:50 पर्यंत आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला वाती प्रज्वलित करायच्या आहेत. त्या वाती आपल्याला बुधवारी 5 नोव्हेंबरला सायंकाळी करायच्या आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेचे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे स्त्रियांना वर्षभर कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येत नसतं, पण त्रिपुरारी पौर्णिमेला स्त्री पुरुष दोघेही कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, त्यावर विजय मिळवला होता आणि त्याचे प्रतीक म्हणून आपण ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करत असतो. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला 750 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. तर यावरती तुपाच्या प्रज्वलित करायच्या आहेत की तेलाच्या. या दिवशी बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमा, तुलसी विवाह समाप्ती, गुरुनानक जयंती तसेच देवदिवाळी ही या दिवशी आहे. वसुबारसपासून जी आपली दिवाळी सुरू झालेली असते ती दिवाळी खऱ्या अर्थाने 5 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला संपते. आपण वसुबारसपासून जे आपले आकाशकंदील, दिवे लावलेले असतात ते आपण देवदिवाळीपर्यंत ठेवतो, म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत ठेवतो, म्हणजेच देवदिवाळीपर्यंत ठेवतो आणि देवदिवाळी झाल्यानंतर आपण ते काढतो. या दिवशी कार्तिक स्नान समाप्ती आहे. तसेच कार्तिक स्वामींचे वर्षातून एकदा आपल्याला दर्शन भेटणार आहे. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवाच्या पिंडीची पूजा करायची आहे.
तुमच्या घराजवळ जर महादेवाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकता किंवा तुम्ही घरीच तुमच्या देवघरात जर महादेवाची पिंड असेल तर त्या पिंडीचीही तुम्ही पूजा करू शकता. पूजा करताना प्रथम महादेवाच्या पिंडीला पाण्याने अभिषेक घालून घ्यावा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून भस्म लावून देवघरात आपल्याला ती पिंड ठेवायची आहे. त्यानंतर फुले वाहायचे आहेत. तसेच तुम्हाला पिंडीवर बेलपत्र, तुळस, धोत्र्याचे फूल, फळ किंवा एखादे पांढरे फूल वाहायचे आहे. त्यानंतर खडीसाखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसंच ही पूजा करत असताना तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीयमामृताम. तसेच ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही हा मंत्र मोबाईलवर किंवा टीव्हीवर लावू शकता. तसेच या दिवशी आपल्याला आपण दिवाळीचे दिवे लावले होते तसे दिवे लावायचे आहेत. यानंतर आपल्याला त्रिपुरारीच्या 750 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. या वाती तुम्ही घरी किंवा तुमच्या घराजवळ जर महादेवाचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही या वाती प्रज्वलित करू शकता किंवा तुमच्या घराजवळ जर दुसरे कोणतेही मंदिर असेल तर तिथेही तुम्ही वाती प्रज्वलित करू शकता किंवा स्वामी समर्थांचे केंद्र असेल तर तिथेही तुम्ही या वाती प्रज्वलित करू शकता. तर ह्या 750 त्रिपुरारी वाती कशा लावायच्या, तर या वाती तुम्हाला एक एक लावायच्या नाहीत, तर ह्या 750 वात्यांचा एक एक 750 वाती एकत्र करून त्याचा जुडा तयार करायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. कारण आपण एक एक वात लावायचे म्हणले तर त्या 750 दिवे लागतील आणि एवढी जागा नसेल तर ती शक्य नाही. त्यामुळे आपण एक एक छोटी वात 750 वातीचा जुळा तयार करावा आणि तो वातीचा जुळा प्रज्वलित करावा.
या वाती प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी, प्लेट किंवा तुमच्याकडे जर मोठा वातीचा दिवा असेल तर तो घ्यायचा आहे. त्यामध्ये त्या वाती ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला जर तेल घालायचे असेल तर तेल घालू शकता किंवा तूप घालू शकता आणि त्यावरती तुम्हाला तुमच्या घरातील देवघरासमोर किंवा तुमच्या घराजवळील महादेव मंदिर किंवा दुसरे कोणतेही मंदिर असतील तर तिथे तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकता. तसेच या वाती प्रज्वलित करताना तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला पौर्णिमेचं सत्यनारायण सुरू करायचं असेल तर तुम्ही या पौर्णिमेपासून सुरू करू शकता. तुम्हाला जर खूप संकटे, अडीअडचणी येत असतील तर तुम्ही पौर्णिमेचा सत्यनारायण करू शकता. हा एक प्रभावी उपाय आहे, कारण सत्यनारायण केल्याने तिथे भगवान विष्णूंचाही वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीचाही वास असतो. त्यामुळे तुम्हाला धन, संपत्ती, समृद्धी, प्रतिष्ठा याची कोणतीही कमी राहत नाही. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेचे सत्यनारायण करू शकता. तसेच त्या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. तसेच या दिवशी तुम्हाला देवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चनही करायचे आहे. तसेच या दिवशी तुम्हाला कार्तिक गायत्री मंत्राचाही जप करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये किंवा या दिवशी जर तुम्हाला त्रिपुरारी वाती प्रज्वलित करणे शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही विषम संख्यामध्ये दिवेही प्रज्वलित करू शकता किंवा तुमच्या घराजवळील मंदिरातही तुम्ही विषम संख्यांमध्ये दिवे प्रज्वलित करू शकता. मंदिराच्या पायऱ्यांवर किंवा आजूबाजूला तुम्ही हे दिवे प्रज्वलित करू शकता. त्रिपुरारी वात जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला भगवान शंकराचे जे जे मंत्र, स्तोत्र, सेवा आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तुम्ही जर मंदिरात जाणार असाल तर त्या देवासमोर किंवा जर ते महादेव मंदिर असेल तर पिंडीसमोर बसून हात जोडून तुम्ही या सर्व सेवा करू शकता.
किंवा जर तुम्हाला कोणते मंत्र येत नसतील तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आणि ही त्रिपुरारी वात जळून जेव्हा शांत होत असते तेव्हा तुम्हाला वाटीत थोडे दूध घेऊन फूल घेऊन त्या फुलाने ओम शांती ओम शांती असे 3 वेळा म्हणून ते त्या वातीवर शिंपडायचे आहे. त्रिपुरारी वाती 750 वाती आपण भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि त्याची पेटलेली चिता म्हणून आणि त्याचे प्रतीक म्हणून आपण ह्या 750 त्रिपुरारी वाती लावतो. त्यामुळे जेव्हा ती शांत होईल आणि त्याची राख आहे ती आपल्याला निर्माल्य यामध्ये फेकून द्यायची नाही, तर ती वात आपल्याला आपल्या घरामध्ये जी महादेवाची पिंड असेल त्या पिंडीला भस्म म्हणून लावायचे आहे. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या तुळशीला तुमच्या उंबरठ्यावर, दारात, खिडकीमध्ये असे 5, 7 असे विषम संख्यामध्ये दिवे लावायचे आहेत. तसेच या दिवशी तुम्हाला घरामध्ये शांतता ठेवायची आहे, भांडण कटकटी करायची नाही. तसेच मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद तुम्हाला या दिवशी नक्की घ्यायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून तुमचे दार स्वच्छ करायचे आहे. शक्य असल्यास दारामध्ये शेणाचा सडा टाकायचा आहे. जर तुम्हाला शेणाचा सडा टाकणे शक्य नसेल तर तुम्ही पाण्याचा सडा मारू शकता. त्यानंतर तुम्हाला तुळशीसमोर तुमच्या दारात रांगोळी काढायची आहे. तुमचा मुख्य दरवाजाही स्वच्छ करायचा आहे. त्यावर कुंकूने तुम्हाला शुभ लाभ किंवा स्वस्तिक काढायचे आहे. आणि हे सर्व तुम्हाला 5 नोव्हेंबरला वार बुधवार त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.